नमस्कार, या भागामध्ये आपण Python मधील नेस्टेड for loop म्हणजे काय याची थोडक्यात माहिती घेणार आहे. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत नेस्टेड for loop म्हणजे काय, त्यानंतर या नेस्टेड फॉर लूपचा उपयोग करून आपण विविध पॅटर्न्स प्रिंट कसे करू शकतो. तर विविध पॅटर्न्स कुठले असतात? आपण जॉमेट्रीमध्ये विविध आकार शिकलेलो आहे. तर एका विशिष्ट कॅरेक्टरचा उपयोग करून, जसं की स्टार कॅरेक्टर किंवा डॉलर साईन यांचा उपयोग करून आपण हे विविध आकार प्रोग्रामिंग लँग्वेजच्या साहाय्याने प्रिंट कसे करू शकतो हे आपण आज बघणार आहोत. उदाहरणार्थ स्क्वेअर पॅटर्न युजिंग स्टार. समजा मला या पद्धतीचं पॅटर्न हे प्रिंट करायचं आहे, तर इथे आपण बघू शकतो की इथे 5 स्टार एका ओळीमध्ये आहेत. अशा प्रकारे या 5 ओळी इथे प्रिंट झालेल्या आहेत. एका ओळीमध्ये 5 स्टार आणि अशा आपण 5 ओळी इथे प्रिंट केलेल्या आहे. तर या प्रिंट करण्याकरता आपण नक्कीच फॉर लूपचा उपयोग करू शकतो. जसं आपण मागच्या भागामध्ये बघितलं होतं की for loop आपण कशाकरता यूज करतो, तर एखादी पर्टिक्युलर गोष्ट आपल्याला पर्टिक्युलर वेळेकरता रिपीट करायची असेल त्यावेळेस आपण फॉर लूपचा उपयोग करतो. आणि त्यामध्ये आपण एक फंक्शन वापरलं होतं ते म्हणजे हे रेंज. तर रेंज फंक्शन काय करतं की एक सिक्वेन्स तयार करतो आणि त्या सिक्वेन्सचा उपयोग करून आपण पर्टिक्युलर टास्क ही रिपीट करणार आहोत. ठीक आहे, तर हा पॅटर्न जर आपण ऑब्झर्व केला तर इथे आपण बघू शकतो की इथे 5 रो आहेत आणि 5 रो मध्ये प्रत्येकी एक एक स्टार अशा 5 स्टार आहेत. ठीक आहे, तर हा पॅटर्न प्रिंट करण्याकरता आपल्याला फॉर लूपचा उपयोग करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा प्रोग्राम लिहायचा आहे. तर इथे आपण बघू शकतो की मी हा पहिला for loop लिहिलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये ज्यावेळेस माझा या फॉर लूपचा ब्लॉक सुरू होतो तर तिथे मला हा दुसरा for loop दिसतोय आणि त्यानंतर एक प्रिंट स्टेटमेंट दिसतंय. ठीक आहे, तर हा प्रोग्राम आपण प्रॅक्टिकली एक्झिक्यूट करून बघूया. तर आपल्याला स्क्वेअर पॅटर्न हा प्रिंट करायचा आहे. तर सगळ्यात पहिले आपण काय करू, पहिली रो जी होती ज्यामध्ये 5 स्टार होते ती आपण प्रिंट करण्याचा प्रयत्न करू. तर त्याकरता मी इथे for loop लिहिते, for I in range 5. ठीक आहे, तर 0 to 4 असा सिक्वेन्स इथे क्रिएट होईल. त्यानंतर मी इथे प्रिंट स्टेटमेंट लिहिते, प्रिंट, आणि मला इथे प्रिंट करायचं आहे स्टार. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की रेंज फंक्शन 0 to 4 असा सिक्वेन्स तयार करेल. आय मध्ये रिस्पेक्टिव्हली एक एक व्हॅल्यू स्टोअर होईल आणि इथे स्टार हा प्रिंट होणार आहे. तर हा कोड मी एक्झिक्यूट केला तर इथे आपण बघू शकतो आपल्याला रिक्वायर्ड होतं की 5 स्टार ह्या एका रो मध्ये एका ओळीतच प्रिंट झाल्या पाहिजे, पण इथे या स्टार ज्या आहेत त्या प्रत्येक लाईनमध्ये एक स्टार अशा 5 स्टार प्रिंट झालेल्या आहेत. त्याकरता मी इथे एक उदाहरण एक्झिक्यूट करते, प्रिंट 1, 2, 3. ठीक आहे, आता हे स्टेटमेंट काय करेल, 1 2 3 प्रिंट करेल. त्यानंतर मी परत इथे दुसरं प्रिंट स्टेटमेंट लिहिते, प्रिंट 4, 5, 6. आता हे 4, 5 आणि 6 कुठे प्रिंट होणार आहे, तर हे पुढच्या लाईनवर प्रिंट होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ज्यावेळेस हे print statement, second print statement execute होणार आहे त्यावेळेस तुमचा प्रोग्राम कंट्रोल बाय डिफॉल्ट हा नवीन लाईनवर आलेला असतो. सेम याच पद्धतीने इथे काय झालेले आहे की पहिल्या इटरेशनमध्ये आय मध्ये 0 स्टोअर झाला, त्यावेळेस तुमचा हा स्टार प्रिंट झाला. त्यानंतर आय मध्ये दुसरी व्हॅल्यू जी गेलेली आहे ती आहे 1, त्यावेळेस परत हा प्रिंट स्टेटमेंट एक्झिक्यूट झाला, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल तुमचा ऑलरेडी इथे नेक्स्ट लाईनवर आलेला आहे. तर इथे तुमचा नेक्स्ट स्टार प्रिंट झाला. अशा पद्धतीने प्रत्येक इटरेशनमध्ये तुमचा प्रोग्राम कंट्रोल हा न्यू लाईनवर आलेला असेल. तर हे टाळण्याकरता आपण काय करू शकतो, तर इथे तर या प्रिंट स्टेटमेंटमध्ये मी आता शिफ्ट आणि टॅब की 2 वेळेस प्रेस केली. ठीक आहे, मी काय केलंय, शिफ्ट आणि टॅब की इथे 2 वेळेस प्रेस केलेली आहे. तर आपण इथे बघू शकतो प्रिंट या फंक्शनचं डिस्क्रिप्शन इथे आलेलं आहे. तर इथे एक आर्ग्युमेंट दिसते मला एंड नावाची, तर ही आर्ग्युमेंट जर मी यूज केली तर त्याचं डिस्क्रिप्शन बघा काय दिलेलं आहे, string appended after the last value. म्हणजे जी काय लास्ट व्हॅल्यू इथे प्रिंट झालेली असेल त्यानंतर मी या एंड या आर्ग्युमेंटमध्ये जी व्हॅल्यू देणार आहे ती लगेच प्रिंट होईल. तर इथे मी काय करते आता एंड या आर्ग्युमेंटमध्ये स्पेस प्रिंट केली, म्हणजेच काय लास्ट व्हॅल्यू जी प्रिंटेड असेल, जसं हे स्टार आहे तर इथे लगेच स्पेस दिल्या जाईल. त्यानंतर परत आय मध्ये दुसरी व्हॅल्यू आली, 0 आली, तर हा जो स्टार आहे हा लगेच या स्पेस नंतर प्रिंट होणार आहे. तर हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करूया. तर आपण इथे बघू शकतो आपल्याला जसं एका रो मध्ये 5 स्टार हव्या होत्या त्यानुसार या इथे प्रिंट झालेल्या आहेत. सेम आपण या प्रोग्राममध्ये सुद्धा आपण एंड हे फंक्शन वापरून बघूया. एंड इक्वल टू मी इथे सुद्धा स्पेस देते, म्हणजेच आता हे 4 5 6 जे पुढच्या प्रिंट स्टेटमेंटमध्ये आहे ते लगेच या लास्ट प्रिंटेड व्हॅल्यूच्या शेजारी प्रिंट होईल. मी हा कोड एक्झिक्यूट करते तर इथे आपण बघू शकतो प्रिंट 1 2 3, त्यानंतर इथे नेक्स्ट जो प्रिंट स्टेटमेंट आहे त्याच्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या लगेच या लास्ट प्रिंटेड व्हॅल्यूला जोडून आलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपण काय केलेलं आहे, इथे या स्टार सोबत आपण एंड आणि एंडमध्ये स्पेस दिली. सपोज ही स्पेस आपण काढली तर आपले स्टार जे आहेत ते एकाला एक लागून येतील. तर आपलं पॅटर्न व्यवस्थित दिसण्याकरता आपण इथे स्पेस दिलेला आहे, त्यामुळे या 5 स्टार आपल्या बरोबर इथे एका रो मध्ये प्रिंट झालेले आहेत. आता मला या ठिकाणी ही एक रो प्रिंट झाली, याच पद्धतीने मला पुढच्या 4 रो प्रिंट करायच्या आहेत. त्यामुळे मी आता इथे काय करेल की या for लूपमध्ये अजून एक for loop लिहिणार आहे. तर इथे या for लूपच्या बॉडीमध्ये मी दुसरा for loop लिहिते, for j in range 5. ठीक आहे, कारण माझा स्क्वेअर पॅटर्न आहे त्यामुळे इथे पण मी सिक्वेन्स 0 to 4च जनरेट करते. त्यानंतर हे प्रिंट स्टेटमेंट जे आहे ते या for लूपच्या अंडर आहे, त्यामुळे इथे मी टॅब की प्रेस केली. आता काय होणार आहे, जे जो आहे तो आपला कॉलम करता यूज होईल. तर इथे एका रो मध्ये आपले 5 स्टार प्रिंट झाले, प्रोग्राम कंट्रोल इथे येईल. त्यानंतर आपला रो काउंट हा इन्क्रीमेंट होईल. आय आपण कशा करता वापरलेला आहे, रो काउंट मेंटेन करण्याकरता. इथे आय मध्ये 1 स्टोअर होणार सिक्वेन्स मधली नेक्स्ट व्हॅल्यू जी आहे. परत हा for loop, inner for loop हा एक्झिक्यूट होणार आणि 5 वेळेस या नेक्स्ट रो मध्ये 5 वेळेस स्टार आपल्या प्रिंट होईल. या पद्धतीने इनर for loop आणि आउटर for loop हा एक्झिक्यूट होतो. आता मी हा प्रोग्राम एक्झिक्यूट करते. तर आता आपण बघू शकतो इथे आपल्या टोटल 25 स्टार या प्रिंट झालेल्या आहे, कारण हा for loop 5 वेळेस चालला आणि आउटर for loop सुद्धा 5 वेळेस चालला, त्यामुळे टोटल 25 स्टार या प्रिंट झाल्या. पण इथे एंड आर्ग्युमेंट आपण वापरल्यामुळे काय झालंय, सगळ्या स्टार या एका रो मध्येच प्रिंट झाल्या. तर यासाठी आपण काय करू शकतो की एका रो मध्ये ज्यावेळेस 5 स्टार प्रिंट झाल्या, हा for loop आपला इनर for loop execute झाला, त्यानंतर या आउटर for लूपमध्ये पुढचं स्टेटमेंट जे असेल ते असेल प्रिंट. आपला कर्सर मी कुठे आणते, या for लूपच्या खाली, ठीक आहे, इनर for लूपच्या खाली. म्हणजेच या आउटर for लूपमध्ये पहिलं स्टेटमेंट जे आहे तो एक for loop आहे आणि तो पूर्ण एक्झिक्यूट झाल्यावर, पहिल्या 5 स्टार प्रिंट झाल्यावर आउटर for लूपमधलं दुसरं स्टेटमेंट जे आहे ते प्रिंट. तर प्रिंट फंक्शन काय करेल की तुमचा कर्सर जो आहे तो नेक्स्ट लाईनमध्ये आणेल. त्यानंतर आयमध्ये नेक्स्ट व्हॅल्यू तुमची स्टोअर होणार आहे जी पुढची रो चा काउंट असेल, ठीक आहे. आणि परत हा इनर for loop execute होऊन परत 5 स्टार प्रिंट होणार. परत हा प्रिंट स्टेटमेंट एक्झिक्यूट झाल्यामुळे तुमचा प्रोग्राम कंट्रोल जो आहे, कर्सर जो आहे तो न्यू लाईनमध्ये येणार. तर हा कोड मी आता एक्झिक्यूट करते. तर अशा पद्धतीने पहिली रो प्रिंट झाली, हा इनर for loop execute झाला, त्यानंतर प्रोग्राम कंट्रोल इथे आला जो आउटर for लूप सेकंड स्टेटमेंट आहे प्रिंट, त्यामुळे तुमचा कर्सर न्यू लाईनवर येऊन थांबलेला आहे. आयमध्ये आता दुसरी व्हॅल्यू गेली I equal to 1. त्यानंतर प्रोग्राम कंट्रोल हा या फॉर लूपच्या ब्लॉकमध्ये आलेला आहे. तिथे त्याला परत एक इनर for loop भेटला आणि त्याने परत या 5 स्टार प्रिंट केल्या. अशा पद्धतीने आपल्याला स्क्वेअर पॅटर्न हा प्रिंट करून मिळेल. ठीक आहे, तर हा प्रोग्राम आपण सविस्तरपणे आता समजून घेऊया. तर हा आपला प्रोग्राम आहे. तर पहिलं स्टेटमेंट आहे for I in range 5. तर रेंज 5 फंक्शन हे काय करतं, हा सिक्वेन्स तयार करतो 0 to 4. तर 0 to 4 असा सिक्वेन्स तयार झाला. त्यानंतर प्रोग्राम कंट्रोल हा आउटर फॉर लूपच्या ब्लॉकमध्ये आला. इथे सुद्धा for j in range 5, तर इथे सुद्धा 0 to 4 असा सिक्वेन्स हा तयार होईल. आता आयमध्ये पहिली स्टोअर होणारी व्हॅल्यू जी आहे ती सिक्वेन्समधली असेल 0. तसंच जे मध्ये सुद्धा व्हॅल्यू स्टोअर होईल ती म्हणजे 0. प्रोग्राम कंट्रोल तुमचा इनर फॉर लूपमध्ये आला. स्टेटमेंट आहे आपलं प्रिंट स्टार, त्यामुळे I equal to 0, j equal to 0 या लोकेशनला आपला एक स्टार प्रिंट होईल. प्रोग्राम कंट्रोल तुमचा वर आला. जे मध्ये सिक्वेन्समधली दुसरी व्हॅल्यू स्टोअर होईल ती म्हणजे 1. आता 0 1 या लोकेशनला तुमचा दुसरा स्टार प्रिंट झाला. त्यानंतर जे मध्ये नेक्स्ट व्हॅल्यू कुठली स्टोअर होणार आहे ती आहे 2, त्यामुळे 0 2 या लोकेशनला तुमचा नेक्स्ट स्टार हा प्रिंट झाला. जे मध्ये पुढची स्टोअर होणारी व्हॅल्यू जी आहे ती आहे 3, त्यामुळे 0 3 या लोकेशनला तुमचा पुढचा स्टार प्रिंट झाला. जे मध्ये पुढची व्हॅल्यू जी स्टोअर होणार आहे ती आहे तुमची सिक्वेन्समधली शेवटची व्हॅल्यू, ती आहे 4. तर 0 4 या लोकेशनला तुमचा स्टार हा प्रिंट झाला. एंड स्पेस, त्यामुळे काय होतं की प्रत्येक स्टार प्रिंट झाल्यावर नेक्स्ट टाइम जेव्हा हे प्रिंट स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल, त्यामुळे या स्टारला लागूनच आपला स्टार हा प्रिंट झाला. आता जे मध्ये ज्या स्टोअर होणाऱ्या व्हॅल्यू होता म्हणजेच आपला हा सिक्वेन्स जो आहे तो आता संपलेला आहे. इनर for loop पूर्णपणे एक्झिक्यूट झालेला आहे. त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल हा कुठे येणार, या प्रिंट स्टेटमेंटकडे, जो प्रिंट स्टेटमेंट या आउटर फॉर लूपचं दुसरं स्टेटमेंट आहे. तर प्रिंट स्टेटमेंट काय करतं की कर्सर जो आहे तो तुमचा तो नेक्स्ट लाईनवर असेल आणि आय मध्ये स्टोअर होणारी पुढची व्हॅल्यू जी आहे ती सिक्वेन्समधली व्हॅल्यू असेल 1. परत प्रोग्राम कंट्रोल हा इनर फॉर लूपकडे येणार. इनर for loop मधील रेंज फंक्शनमुळे तुमचा सिक्वेन्स तयार होणार 0 to 4 आणि जे मध्ये स्टोअर होणारी पहिली व्हॅल्यू जी आहे ती सिक्वेन्समधली व्हॅल्यू असेल 0. आता आयची व्हॅल्यू आहे तुमची 1, कारण प्रोग्राम कंट्रोल तुमचा नेक्स्ट लाईनवर आलेला होता. तर 1 आणि 0 या लोकेशनला तुमचा पुढचा स्टार प्रिंट झाला. जे मध्ये पुढची व्हॅल्यू जी स्टोअर होणार आहे ती आहे 1, त्यामुळे इथे 1 1 या लोकेशनला तुमचा स्टार प्रिंट झाला. जे मधली पुढची व्हॅल्यू असेल 2, त्यामुळे 1 2 या लोकेशनला स्टार प्रिंट होईल. जे मधली तिसरी व्हॅल्यू असेल ती म्हणजे 3, तर 1 3 या लोकेशनला तुमचा नेक्स्ट स्टार प्रिंट होईल. जे मध्ये लास्ट व्हॅल्यू जी स्टोअर होणार आहे ती आहे 4, त्यामुळे 1 4 या लोकेशनला तुमचा स्टार प्रिंट होईल. तर आता जे मध्ये स्टोअर करण्याकरता सिक्वेन्समधल्या व्हॅल्यू अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल हा प्रिंट स्टेटमेंटकडे येईल आणि तुमचा कर्सर जो आहे तो नेक्स्ट लाईनला येऊन थांबेल. आता आयमध्ये स्टोअर होणारी पुढची व्हॅल्यू जी आहे ती आहे 2. प्रोग्राम कंट्रोल हा आउटर फॉर लूपच्या ब्लॉकमध्ये आला, तिथे त्याला परत एक for loop भेटला, त्यातील रेंज फंक्शन हा 0 to 4 असा सिक्वेन्स क्रिएट करेल. जे मध्ये परत आपला 0 to 4 अशा व्हॅल्यू स्टोअर होतील. आता जे मध्ये आहे व्हॅल्यू 0, तर आयची व्हॅल्यू आहे 2 आणि जेची व्हॅल्यू आहे 0, तर 2 0 या ठिकाणी स्टार प्रिंट होईल. नेक्स्ट जे मधली व्हॅल्यू असेल 1, 2 1 या ठिकाणी स्टार प्रिंट होईल. जे मधली पुढची व्हॅल्यू असेल 2, 2 2 या ठिकाणी स्टार प्रिंट होईल. जे मधली पुढची व्हॅल्यू असेल 3, 3 1 3 3 या ठिकाणी स्टार प्रिंट होईल आणि शेवटची व्हॅल्यू असेल 4, तर 2 4 या ठिकाणी तुमचा लास्ट स्टार हा प्रिंट होईल. परत इनर for loop तुमचा संपलेला आहे. त्यानंतर प्रोग्राम कंट्रोल इथे प्रिंट स्टेटमेंटला येईल. प्रिंट स्टेटमेंट काय करेल, कर्सर तुमचा नेक्स्ट लाईनला आणून ठेवेल. आता परत आयमध्ये स्टोअर होणारी पुढची व्हॅल्यू जी आहे ती आहे सिक्वेन्समधली व्हॅल्यू 3. प्रोग्राम कंट्रोल परत फॉर लूपमध्ये आला. इनर फॉर लूपमध्ये रेंज फंक्शननी तुमचा सिक्वेन्स क्रिएट केलाय 0 to 4. तर जे मध्ये पहिली व्हॅल्यू जी स्टोअर होणार आहे ती आहे 0. आयमध्ये कुठली व्हॅल्यू स्टोअर झाली आहे तुमची 3, जे मध्ये 0, 3 0 या लोकेशनला स्टार प्रिंट झाला. जे मधली पुढची व्हॅल्यू आहे 1, 3 1 या ठिकाणी स्टार प्रिंट झाला. जे मधली पुढची व्हॅल्यू आहे 2, 3 2 या ठिकाणी स्टार प्रिंट झाला. जे मधली पुढची व्हॅल्यू आहे 3, 3 3 या ठिकाणी तुमचा स्टार प्रिंट झाला. जे मधली लास्ट व्हॅल्यू आहे 4, त्यामुळे 3 4 या ठिकाणी तुमचा शेवटचा स्टार हा या रो मधला प्रिंट झालेला आहे. परत इनर for loop तुमचा कम्प्लीट एक्झिक्यूट झाला. प्रोग्राम कंट्रोल हा आउटर फॉर लूपच्या सेकंड स्टेटमेंटकडे येणार, तो म्हणजे प्रिंट स्टेटमेंट. त्यामुळे तुमचा प्रोग्राम कंट्रोल कुठे येणार, न्यू लाईनवर येणार. परत आउटर फॉर लूपमधील I व्हेरिएबलमध्ये शेवटची व्हॅल्यू जी आता स्टोअर होणार आहे ती आहे 4.
परत प्रोग्राम कंट्रोल हा इनर फॉर लूपकडे येणार. रेंज फंक्शन 0 to 4 असा सिक्वेन्स क्रिएट करणार, जे मध्ये सिक्वेन्समधली पहिली व्हॅल्यू स्टोअर होणार आहे ती आहे 0. तर प्रोग्राम कंट्रोल तुमचा इथे आलेला आहे I equal to 4, जे मधली पहिली व्हॅल्यू आहे 0, तर 4 0 या ठिकाणी तुमचा स्टार प्रिंट होणार. नेक्स्ट व्हॅल्यू जे मध्ये येणार आहे ती आहे 1, 4 1 या ठिकाणी तुमचा स्टार प्रिंट होणार. जे मधली पुढची व्हॅल्यू आहे 2, 4 2 या ठिकाणी नेक्स्ट स्टार प्रिंट होणार. जे मधली पुढची व्हॅल्यू आहे 3, 4 3 या ठिकाणी तुमचा स्टार प्रिंट होणार. जे मध्ये शेवटची व्हॅल्यू येणार आहे 4, त्यामुळे 4 4 या ठिकाणी तुमचा शेवटचा स्टार हा प्रिंट झालेला आहे. आता या ठिकाणी तुमचा इनर for loop complete झाला. प्रोग्राम कंट्रोल तुमचा प्रिंट स्टेटमेंटकडे येणार, त्यामुळे प्रोग्राम कर्सर जो आहे तो न्यू लाईनवर तुमचा आलेला असेल. पण आता आय या व्हेरिएबलमध्ये देखील स्टोअर करायला व्हॅल्यू अवेलेबल नाही, कारण सिक्वेन्स तुमचा 0 to 4 होता. त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल जो आहे तो तुमचा आउटर फॉर लूपच्या देखील बाहेर येईल. तर अशा पद्धतीने आपण नेस्टेड फॉर लूपचा उपयोग करून हा स्क्वेअर पॅटर्न जो आहे तो प्रिंट केलेला आहे. तर इनर for loop जो आहे आपण जे व्हेरिएबल जो आहे तो कॉलम काउंट मेंटेन करण्याकरता यूज केलेला आहे आणि आउटर for loop जो आहे ज्यामध्ये आपण I variable use केलेला आहे तो रो काउंट मेंटेन करण्याकरता यूज केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण नेस्टेड फॉर लूपचा उपयोग करून सिंपल स्क्वेअर पॅटर्न हा तयार केलेला आहे. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे ट्रायंगल पॅटर्न्स कसे प्रिंट करू शकतो हे आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.